नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पेपर फुटला नसल्याचा दावा, दहावी बोर्डाचा नवा दावा खरा की खोटा? दहावीचा परीक्षेचा फुटलेला पेपर आणि परीक्षेत देण्यात आलेली प्रश्नपत्रिका वेगवेगळे असल्याचा दावा बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी केलाय. तर जालन्याचे कलेक्टर डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनीही पेपर फुटलेला नसल्याचा दावा केलाय. प्रत्यक्षात मात्र हा दावा कितपत खरा आहे हे लवकरच दिसून येईल.
शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जालना, संबंधित ज्या शाळेमध्ये पेपर फुटला असं ग दाखवलं जातं आहे, केंद्र क्रमांक तीस पन्नास जिल्हा परिषद शाळा जालना, इथं जे ते पेपर जे व्हायरल होतात त्याचा आणि या प्रश्नपत्रिकेचा काही संबंध असं प्रथमदर्शनी अहवाल दिसून येतं. त्यांनी मला ती पानं पण पाठवलं आहे. त्या पानांचा म्हणजे जे काय व्हायरल होतात जी पानं काही चॅनेलवर, ते चॅनेल्स चॅनेलवर होणारी व्हायरल होणारी पानं आणि प्रश्नपत्रिकेचा कोणताही संबंध नाही असं प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याबद्दल अधिक माहिती आम्ही घेत आहोत, त्याचा रिपोर्ट घेत आहोत, परंतु असं कुठलाही पेपरफुटी झाली नाही या वृत्ताचं मी पूर्णपणे खंडन करतो.